Audio Jungle. Audio Jungle.
जय भंडारी. सकाळी दहा वाजल्यापासून आपण सर्व इथे आहोत. दहा वाजता उपस्थिती वाढायला सुरुवात झाली आणि अकरा वाजता सभागृह जवळजवळ फुल झाला. मंत्री आले आणि स्टेज सजला, सगळे जमा होते ती मंडळी. आणि जसा जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर अर्धा सभागृह रिकामी झाला. आता मगाशी उल्लेख केला कोणी, मी चोवीस वर्ष काम करतोय समाजात. खरोखर चोवीस वर्षापासून मी सातत्याने काम करतोय आणि कुठली अपेक्षा नाही ठेवता, निरपेक्ष भावनेने काम करतो. मला काहीतरी मिळालं पाहिजे, माझ्या पदरात काहीतरी पडलं पाहिजे या अपेक्षेने करत नाही. स्वतः मंत्र्यांनी पण तेच सांगितलं, वरती बसलेला कधी ना कधी न्याय करत असतो, त्यामुळे तुम्ही अपेक्षा ठेवून काम करू नका, तुमच्या पदरात सगळं येईल. आणि जो निरपेक्ष भावनेने काम करतो त्याला सगळं मिळतं. त्यामुळे मला कशाची अपेक्षा नाहीये. अपेक्षा एवढीच आहे की सांध्यापासून बांध्यापर्यंत असलेला हा भंडारी समाज खरोखर एकवटला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ दरवर्षी वेगळे वेगळे काहीतरी प्रयोग करतो, वेगळे वेगळे उपक्रम हाती घेतो, जेणेकरून भंडारी समाज एकत्र येईल. आता मी कित्ते भंडारी हेत्तेवर्धक मंडळी मुंबईचा पण ट्रस्टी म्हणून निवडून आलेलो आहे. सर्व तुमच्याच कृपेमुळे तुम्हीच लोकांनी मला निवडून तिथे पाठवलं. सर्वाधिक मतांनी मी तिथे निवडून आलेलो आहे. सगळ्यात जास्त मतं तुम्ही मला दिलात सर्वांपेक्षा. एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता, विश्वास दाखवता. आता या विश्वासाला सार्थक करण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. पण दुर्दैव बघा, आम्ही भंडारी नेहमी भांडत असतो आणि आपसात अनेक गट तयार करत असतो. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही आजच्या दिवशी खरं म्हणजे इथे तशी नोंद व्हायला पाहिजे होती की आम्ही आपसात भांडणार नाही, एका छत्रीत एका छत्री छायेखाली येऊ. कारण छत्रीला एक दांडा एकच असतो, काड्या अनेक असतात. नुसत्या काडीने छत्री बनेल का? तुम्ही सांगा, बनेल छत्री? त्याला एक दांडा पाहिजे. अखिल भारतीय भंडारी समाज हा तुमचा दांडा आहे, त्याच्यावर अनेक जे संघटना आहेत ते काड्या आहेत आणि ह्याची विणलेली जी छत्री आहे ती छत्री जेव्हा तुम्ही उघडाल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना त्याच्यातनं संरक्षण प्राप्त होईल.
त्यामुळे अनेक दुकानं उघडल्यामुळे आपल्याकडे काहीतरी चांगलं आहे हे सांगण्याची गरज नाही. अखिल भारतीय भंडारी समाज महासंघामध्ये तुम्ही सगळे जॉईन व्हा. आपण सर्वांना इथे न्याय द्यायचा प्रयत्न करतो. प्रत्येकाकडे ज्याच्याकडे का कॅलिबर आहे, ते क्रेडेन्शियल आहे, त्याला त्याचं महत्व आणि त्याचं त्याला त्याची संधी दिली जाते. कारण आपल्याकडे अनेक गोष्टी आपण करण्यासारख्या आहेत आणि ते करण्याचा प्रयत्न पण करत आहोत. मग आज सकाळपासून बघतोय वेगळे वेगळे समस्या आहेत. भागवत शेठ किराणा कधीही नम्र वंदनीय असे आमचे भागवत शेठ केले आहेत. त्यांनी केलेल्या कार्यात त्यांनी कुठली अपेक्षा केली? निरपेक्ष भावनेने काम केलेल्या भागवजींना न्याय मिळायला किती वर्ष लागत आहेत. पतित पावन मंदिर त्यांनी सावरकरांच्या सांगण्यावरून बांधलं, पण लोक काय करतायत, सावरकरांनी पतित मंदिर पतित पावन मंदिर बांधलं असा उल्लेख करतात. चित्रपट निघतात त्याच्यात सुद्धा त्यांचा उल्लेख होतो. आम्ही मुंबईहून इथे बैठक घेतलेली, निवासी बैठक आमच्या महासंघाची बसनीला, गणपतीपुळे जवळ बसनी आहे तिथे आम्ही बैठक घेतली होती, निवासी बैठक होती. आणि नंतर दुसऱ्या दिवशी खिलते भंडारीचा विद्यार्थी गुणगौरवाचा कार्यक्रम होता, रविवार होता. तो आटपून आम्ही दुपारनंतर चार वाजता पतित पावन मंदिर जवळ येऊन चित्रा वाघने जे काही भागवत शेठ केरांच्या मंदिराबद्दल किंवा भागवत शेठ केरांबद्दल बोलल्या होत्या त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही जवळजवळ पंचवीस चाळीस लोक जमा करून तिथे निषेध व्यक्त केला होता. मला दुर्दैव सांगावं लागतं की त्यावेळेला रत्नागिरीतले भंडारी मंडळ मंडळी मंडळाची मंडळी कोण आमच्याबरोबर नव्हती, हार्डली पाच सहा जण होते. सुनील शेठ मोगले होते, आहेत का सुनील शेठ? का गेले? सुनील शेठ पण निघून गेले. आता बघा, सभागृहाच्या अंतिम शेवट अध्यक्षीय भाषणाला जेमतेम पन्नास शंभर माणसं आहेत. हे काय झालंय, समाजाबद्दल जी आत्मीयता आहे ती कमी होत चाललेली आहे आणि आम्हाला समाज एकवटायचा आहे. आता इथे संघाचे पदाधिकारी सुद्धा फार कमी आहेत. लांब लांबून लोक आले, नांदेड, पालघर, डहाणू एवढ्या लांबून सगळी मंडळी आलेली आहे आणि त्यांना आपण सगळे एकत्रित येऊन काम करावं म्हणून सगळ्यांना वाटतंय. खरोखर अभिमान आहे या गोष्टीचा, म्हणून एवढे लांबून येतात हे नांदेडवाले, कुठून बिचारे कशा परिस्थितीत येतात. मला नेहमी फोन करून विचारतात, नाही भाई आम्ही यायचं का? मी त्यांना सांगतो, अरे एवढ्या लांबून तुम्ही एवढ्या संख्येने काय येतात? तुम्ही एखादी गाडी करून या, आठ दहा लोक आले तरी तेवढे भरून येणार आहे. पण नाही, त्यांचा हट्ट बघा, ते चार पाच गाड्या करून तीस चाळीस जण तरी येणार. बरं, त्यांच्याकडनं तिकडे दुसरे एक त्यांचं गाव आहे, काय गाव आहे? शहापूर, आणि दुसरं
भोकर.
भोकर. भोकर ते अजून लांब आहे त्यांच्यापासून, तिकडनं पण ते गाड्या करून येतात.
मग ते येतात बिचारे, हे काही फार श्रीमंत लोक नाही आहेत. नांदेडची जी मंडळी आहे ते कष्ट करू आहेत, हे प्रॉपर्टी जमीन जुमला अशातली लोक नाही आहेत. पण हे समाजाच्या प्रेमापोटी एवढ्या लांबून एवढा लांबचा प्रवास, सातशे सातशे किलोमीटरचा प्रवास करून इथे येतात, त्यांच्यासाठी खरोखर मोठा टाळ्याचा गजर व्हायला पाहिजे. हे आदरणीय आहे, ह्यांच्याकडनं आदर्श आदर्श घेतला पाहिजे सगळ्यांनी. हे पालघरवरून आलेले लोक आहेत. कालचा प्रवास, हे गाडीचा प्रवास करून सगळे आलेले आहेत, परत परतीचा प्रवास पालघरपर्यंत जाणार, डहाणूला जाणार.
पण इकडची लोकल नाही आहे.
तर ही काही जी उदासीनता आहे ना, ह्याच्यावर पण अभ्यास करण्याची गरज आहे. बरं, असं नाही की ही उदासीनता इथेच आहे, ही उदासीनता समाजामध्ये आहे. त्याचं कारण पुढची जी पिढी आहे, आमच्या पुढची जी पिढी आहे, त्यांना आधी आम्ही भंडारी काय होते त्यांना कळलेलं नाही. आम्ही बोंबलून बोंबलून सांगतोय भंडारी असे आहेत, भंडारी तसे आहेत, भागोजी शेठ कीर आमचं दैवत आहे, मायनाथ भंडारी हे आमचं शौर्य दैवत आहे, हे सगळं सांगितलं तरी त्यांच्या डोक्यात काय उतरत नाही. आणि जो आदर आदर्श आणि आदर वाटला पाहिजे तितका वाटत नाहीये. म्हणून अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाने ठरवलं, राजू आणि राजू कीर हे अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख आहेत, आमचे उपाध्यक्ष आहेत मुंबई. आम्ही ठरवलं, आम्ही मागणी केली होती भागोजी शेठ किरांची पाठ्यपुस्तकात धडा यावा म्हणून. गेले नऊ दहा वर्षापासून आपली ही मागणी चालू आहे राज्य सरकारकडे, पण त्याच्यात काही दखल घेतली गेली नाही. भागोजी शेठ किरांचा धडा आला नाही. उलट भागोजी शेठ किरांनी हे मंदिर बांधलं, त्यांच्या बदली सावरकरांनी बांधलं म्हणून धडा आला
Same same.
आणि त्याचा आम्ही निषेध केला. त्याचे पत्रव्यवहार केले मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांचे पत्रव्यवहार केले, म्हणून अजून अजूनही त्याच्यात काही फरक पडला नाही. आणि हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाचा सोहळा दरवर्षी होत असतो. तो कार्यक्रमाच्या सोहळ्यात विद्यार्थ्यांना आम्ही चार वह्या किंवा तीन वह्या देतो, बॅगा देतो. आम्ही ठरवलं की आपण त्या वह्यांमधनं भागोजी शेठ किरांचा आणि मायनाथ भंडारीचा धडा छापून आपल्या घरोघरी आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा, जेणेकरून भंडाऱ्याच्या प्रत्येकाच्या घरात ती वही जाईल, त्यांना आपला आदर्श कळेल, आपल्या आयकॉन कळतील आणि ते आदर आपल्या पहिल्यापासून सुरुवात करतील. एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही आहोत. यांनी हे करण्यामुळे समाज फार एकत्र येणार असं पण नाहीये.
ही सुरुवात आहे. This is just a beginning. साहेब, आम्ही शैक्षणिक दृष्ट्या आपल्या समाजाला फार पुढे नेलं पाहिजे, त्यासाठी विशेष प्रयत्न व्हायला पाहिजे आणि ते विशेष प्रयत्न करण्यासाठी अंकुर कीर जे भागवत शेठ किरांचे नातू आहेत, त्यांचे भागवत शेठ किरांचेच काही जमिनी प्रॉपर्टी इथे रत्नागिरीमध्ये आहे, त्यांच्याकडे आपण मागणी केली होती की तुमच्या त्या प्रॉपर्टीपैकी आम्हाला काही वीस गुंठे एखादी एकर जमीन द्या, जेणेकरून त्याच्यावरती आपण भागवत शेठ किरांच्या नावाने प्रशिक्षण केंद्र चालू करू, स्किल एज्युकेशन चालू करू. त्यांनी आम्हाला इथे रत्नागिरीमध्ये एक दोन तीन त्यांच्या प्रॉपर्ट्या दाखवल्या, पण त्या अशा ठिकाणी होत्या की तिथे सी आर झेड येत होता, त्यामुळे आम्ही तिथे काही करू शकत नव्हतो. त्याच्यात जवळजवळ सहा आठ महिने गेले, कारण सरकारची एक योजना आली होती, रत्नदुर्ग रत्न सिंधुदुर्ग अशी काहीतरी योजना होती, त्याच्यासाठी शंभर कोटीची तरतूद झाली होती आणि त्या शंभर कोटीच्या तरतुदीमधनं आपल्याला पाच कोटी रुपये मिळून आपण त्या प्रशिक्षण केंद्राला घालू, आपण त्या समाजाकडनं जमा करू आणि भागवत शेठ किरांच्या नावाने प्रशिक्षण केंद्र चालू करू, असा आमचा प्रयत्न चालू होता. या सगळ्या गोष्टींमध्ये राजू किरांनी आम्हाला नेहमी साथ दिली. राजू किरांना जे जे काय आम्ही काम सांगितलं, इथे हे करायचं ते करायचं, सगळ्या गोष्टीमध्ये राजू कीर आमच्या बरोबर राहतात, पण ते साध्य झालं नाही. शेवटी मी देवगडचा आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगडला माझी स्वतःची प्रॉपर्टी, वैयक्तिक माझी इंडिव्हिज्युअल फॅमिली प्रॉपर्टी वेगळी आहे, माझी स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये रस्त्यालागत असलेला प्लॉट आहे. आता तो रस्ता ग्रीन कॉरिडॉर म्हणजे सागरी महामार्गाचा डिक्लेअर झाला आहे, तो सागरी मार्ग महामार्ग म्हणून डिक्लेअर केलेला आहे. तिथे मी दोन एकर जमीन भागवत शेठ किरांच्या नावाने द्यायची ठरवली. माझ्या प्लॉटला लागतचा प्लॉट एक आमचेच आपल्या समाजाचे बाबूशेठ सावंत म्हणून आहेत, आज ते मुंबईमध्ये आहेत, त्यांच्या डोळ्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झाले, ते मुंबईमध्ये आहेत. त्यांनी आपल्या प्लॉटमधली दोन एकर जमीन द्यायला तयार झाले. आम्ही मुंबईवरनं आर्किटेक्ट नेमला, त्यांना जाऊन प्लॉट दाखवला, सगळं त्यांनी स्टडी केलं आणि प्रमोद महाजन स्किल एज्युकेशन नावाची भारत सरकारची योजना आहे, त्या योजनेअंतर्गत आपले जर जमीन असेल तर सरकार त्या योजनेसाठी फंड देतं आणि त्या फंडमधून आपण ते प्रशिक्षण केंद्र उभं करण्याची आपली तयारी दाखवायची असते, ते करायची तयारी त्या दृष्टीने आपण तयारी करत होतो. तर अशा प्रकारचं ट्रेनिंग सेंटर जिथे मेरीटाईम बोर्डाचं सकाळीच आपण आल्या आल्या आपल्याला ऐकायला मिळालं मेरीटाईम बोर्डाच्या कोर्स बद्दल, आपल्या विद्यार्थ्यांना आपण तिकडे शिफ्ट करायला पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांना आपले सत्यवान रेडकर इथे युपीएससी एमपीएससी परीक्षेसाठी त्यांना फार हे करतात, प्रोत्साहन करतात, इथे येऊन अनेक लेक्चर्स देतात. बरेचसे त्यांचे लेक्चर्स जवळजवळ तीनशेच्या घरात त्यांचे लेक्चर्स झालेले आहेत पुऱ्या कोकणपट्टीला, महाराष्ट्रभर ते फिरतात, खूप चांगलं काम करतात. पण त्या कामामुळे आपण I S, I P S, U P S C officers घडवू घडू शकतील असं मला वाटत नाही. ते मेहनत मनापासून करतात. म्हणून महासंघाने आता वेगळं काहीतरी करायचं ठरवलंय आणि प्रायोगिक तत्वावर, एक एक्सपेरिमेंटल बेसिसवर मुंबईमध्ये आपल्या समाजाचे रत्नागिरीचे सुपुत्र अजित पडवळ यांची स्वतःची लक्ष्य अकॅडमी नावाची त्यांची संस्था आहे. तिथे I S, I P S, U P S सीच्या परीक्षेची तयारी करून घेतात. ट्रेनिंग क्लासेस त्यांचे रेग्युलर सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांचे ट्रेनिंग क्लासेस चालू असतात. त्यांचे चार ब्रँचेस आहेत. तर त्या त्या संघटने त्यांच्या जी त्यांची संस्था आहे लक्ष्य अकॅडमी, त्यांच्याशी अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाने व्हर्बली टायअप केलेले आहे. आता पेपरवरती पण टायअप होईल. आणि रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात एका एका तालुक्यामध्ये व्हर्च्युअल क्लासेस चालू करायचा आम्ही विचार करतो. व्हर्च्युअल क्लासेस म्हणजे जे काही लेक्चर त्यांचं मुंबईमध्ये चाललंय ते लेक्चर लाईव्ह या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपण आज ही जी स्क्रीन लागली आहे त्याच्यावर आपण पाहू शकाल तो तो प्रोफेसर काय शिकवतोय. आणि त्या क्लासेसला, कारण इथला विद्यार्थी तिथे मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये जाऊन ते क्लासेसला अटेंड करू शकत नाही, म्हणून त्यांना इथे ते क्लासेस निर्माण करण्यासाठी कुठल्या तरी कॉलेज बरोबर आपल्याला टायअप करावं लागेल. तिथे रत्नागिरी तालुक्यातल्या या कुठल्याही कॉलेज आपल्याला जे सहाय्य करू शकतं त्याच्यावर टायअप जर आपण केलं तर हे व्हर्च्युअल क्लासेस आपण तिथे चालू करू शकू. त्याचा लाभ रत्नागिरीतल्या कुठल्याही विद्यार्थी घेऊ शकेल. तिथे कास्ट क्रीडचा काही प्रश्न ठेवायचा नाही, कारण भागवत शेतकऱ्यांनी एक आम्हाला शिकवलं, दान तुम्ही ह्या हाताने दिलं तर ह्या हाताला कळलं नाही पाहिजे. तर शिक्षणाचं सारखं सगळ्यात मोठं दान कुठलंच नाही, ते म्हणजे शिक्षणाचं दान, आणि ते आपण भंडारी समाजाने सर्वांना द्यायचं. आपल्याही मुलांना त्याच्यात प्राधान्याने आपण घेऊ शकतो, त्यांना ट्रेन करू शकतो. जे तिकडे मुंबईतला विद्यार्थी शिकतोय ते रत्नागिरीतला विद्यार्थी शिकेल. मी देवगड कॉलेज बरोबर माझी गोष्ट चाललेली आहे, देवगड कॉलेज बरोबर टायअप करायचं आणि देवगड सारख्या ठिकाणी ते सेम क्लासेस एकाच टायमाला दोन्ही ठिकाणी रन होतील. नाममात्र त्याची फीस ठेवली जाईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्या I S, I P S, U P S सीचं ट्रेनिंग घ्यायचं असेल, माहिती घ्यायची असेल, ते तिकडे क्लासेस जॉईन करतील. कारण इकडनं मुंबई सारख्या शहरामध्ये जाऊन ते क्लासेस अटेंड करणं इम्पॉसिबल आहे. रोज रोज कुठे जाणार विद्यार्थी?
त्यामुळे अशा प्रकारचं एक प्रायोगिक तत्वावरती आपलं करण्याचा निर्धार आहे, जेणेकरून त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या या कोकणातले विद्यार्थी पुढे येतील. रेडकर साहेब जे काम करतायत त्या कामाला प्रोत्साहन मिळेल आणि आपल्याला सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आपलं पाऊल पुढे जाईल, असा आपला एक प्रयत्न आहे. त्याच्यानंतर जे आम्ही प्लॉट बद्दल तुम्हाला माहिती सांगितली, त्या प्लॉटसाठी आपण एक समाजा समाज म्हणून आपण भागोजी शेटकरांच्या नावाने आणि मायनाथ भंडारीच्या नावाने मेरिटाईम बोर्डची कोर्सेस आपण वेगळ्या पद्धतीने चालू करू शकतो. त्याच्यासाठी सर्व समाज परत एकवटला पाहिजे. आपल्या लगतचे आज गोव्याचे मिनिस्टर इथे आले होते, गोवा राज्याचे खासदार आणि भारतातले भारताचे केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक आले होते. रवी नाईक तिकडे माजी मुख्यमंत्री हे सुद्धा गोव्याचे आहेत, त्यांना भेटायला गेले होते आपले लोक. तर त्यांनी विचारलं, तुम्ही हे जे समाज समाज करताय, तुम्ही समाजासाठी करताय काय, काय केलंय ते सांगा. अशा पद्धतीचं जर आपल्याला एक ज्येष्ठ भंडारी समाजातले नेते आपल्याला विचारत असतील तर आपल्याकडे सांगण्यासारखं काय आहे? म्हणून आपल्याला समाजाचं असं काहीतरी शैक्षणिक लेवलचं काहीतरी कॉलेज केलं पाहिजे. इथे पालघरचे आमचे मनोज पाटील बसले, त्यांचे वडील दिवाकर पाटील, डी के पाटील म्हणतात त्यांना, त्यांचे मिलिटरी हायस्कूल आहे, I T college त्यांनी उघडलं, त्याच्यापूर्वी B Ed B Ed college उघडलं. ते माझ्यापेक्षा चार वर्ष वयाने मोठे आहेत, पण ते मला मोठा भाऊ म्हणतात. ओ दादा बोले, काय तुम्ही असं करता? नाही नाही, तुम्ही माझे मोठे बंधू आहात. त्यांनी दोन्ही कॉलेजची ओपनिंग केली. कीर साहेब कुठल्याही मंत्र्याला किंवा संत्र्याला ते बोलू शकतात, परंतु त्यांनी कुठलेही मंत्री संत्र्याला नाही बोलवलं. माझा समाज मला मोठा आहे, माझ्या हस्ते त्यांनी उद्घाटन करून घेतले त्या दोन कॉलेजची. तिथे पाट्या लावलेल्या आहेत. मी माझं भूषण सांगत नाहीये, त्या माणसाचं मन मन सांगतोय तुम्हाला. भंडारी पण कसं असावं ते असं असावं, म्हणजे किती अभिमान. जो माणूस एखाद्या मिनिस्टरला आणून ते उद्घाटन करू शकतो, कुठलाही पाहिजे तो त्याला पाहुणा आणून ते करू शकतो, त्यांनी तसं न करताना मी माझ्या भंडारी समाजाच्याच हस्ते जे काम चालू करणार असं सांगून त्यांनी चालू केलं. त्यांचे सुपुत्र इथे बसलेत मनोज पाटील. अशी पण आपल्याकडे लोक आहेत. त्यांच्या कॉलेजबद्दल ते दिवाकर पाटील असतील तर सांगितलं असतं त्यांनी. ते एम I D C सगळ्यात एशियातली सगळ्यात मोठी एम I D C त्याचे ते चेअरमन आहेत. हे एवढ्या वरच्या लेवलचा माणूस समाजासाठी असा विचार करू शकतो, हे आता आपण विचार करा, आपण किती विचार करतो. त्यामुळे आपल्याला खऱ्या अर्थाने सार्थकी जीवन जगायचं.